नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पाचशे रुपयाच्या नोटेवर आर बी आयने केले नवीन नियम लागू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पाचशे रुपयाच्या नोटेवरती आर बी आयने केलेले नवीन नियम लागू काय झालेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, पाचशे रुपये नोट रूल्स, आर बी आयने पाचशे रुपयांच्या नोटेसाठी जारी केले नवे नियम, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, या ठिकाणी पाहू शकता पाचशे रुपये नोट्स रूल्स. तुमच्याकडे ही रक्कम पाचशेच्या नोटा उपलब्ध असल्यास आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयने रक्कम पाचशेच्या नोटांबाबत एक नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे ही रक्कम पाचशेच्या नोटा असतील तर आजच रक्कम पाचशेच्या नोटांबाबत ही मार्गदर्शक तत्त्वे व हा मार्गदर्शक व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. पहा, तुम्हा सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येतो की भारतात रक्कम दोन हजारच्या नोटांवर बंदी घातल्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रक्कम पाचशेच्या नोटांबाबत अनेक प्रकारच्या बातम्या येत आहेत. हे दिवसेंदिवस व्हायरल होत आहेत. अशा परिस्थितीत आर बी आयने रक्कम पाचशेच्या नोटेंबाबत काय मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत हे जाणून घेणे या हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. बघा, पाचशे रुपयाच्या नोटेचे नियम काय असणार आहेत बघा. आम्ही तुम्हाला सांगू की शंभर, दोनशे, पाचशे रुपयांच्या नोटा आर बी आयने जारी केल्या आहेत. रक्कम पाचशेच्या नोटा सध्या भारतातील सर्वात मोठ्या नोटा आहेत. अशा परिस्थितीत ए टी एममधून पैसे काढताना अनेकदा ए टी एममधून फाटलेल्या नोटा बाहेर पडतात. अशा परिस्थितीत लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे आणि त्या नोटा कुठेही जात नाहीत. अशा परिस्थितीत आता तुम्हा सर्वांना कोणत्याही समस्येचा सामना करण्याची गरज नाही, कारण तुम्ही अशा फाटलेल्या ज्या नोटा आहेत ते सहजपणे तुम्ही बदलू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की सं-, सर्वांना सांगतो की आर बी आयने स्वतःच्या शब्दात सांगितले आहे की तुम्ही जवळच्या शाखेत जाऊन अशा नोटा सहज बदलू शकता. यासोबतच आर बी आयने रक्कम पाचशेच्या नोटा ओळखण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे देखील जारी केले आहेत. बघा, रक्कम पाचशेची नोट ओळखण्यासाठी आर बी आयचे नवीन मार्गदर्शक तत्व काय आहे, पाचशे रुपयाच्या नोटेचे नियम काय आहे बघा. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नोटा संदर्भात अनेक प्रकारचे व्हिडिओ बातम्या व्हायरल होत आहेत, तेही आपल्याला पाहायला मिळत आहे. हे लक्षात घेऊन या नोटा ओळखण्यासाठी नवीन पद्धती सुचवण्यात आल्या आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्हाला डुप्लिकेट किंवा खराब नोट्स मिळाल्या, म्हणजे नो या ठिकाणी नोट्स मिळाल्या तर तुम्ही कशा ओळखणार आहात याची सर्व माहिती या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत.
आम्ही तुम्हाला सांगतो की कधी कधी नोटा जास्त वापरामुळे खराब होतात, मग ती नोट देखील अयोग्य मानली जाते. याशिवाय रक्कम पाचशेच्या नोटेतील ग्राफिक बदल देखील अस्पष्ट मानले जातात. नोटेचा रंग फिका पडल्यास ती फिकट नसलेली समजली जाते. पाचशे रुपयाची नोट काय आहे, आर बी आयचा आदेश बघा. तुम्हा सर्वांना सांगावे की रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तुमच्याकडेही जर पाचशे रुपयाच्या जुन्या किंवा फाटलेल्या नोटा असतील तर आता तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण आता तुम्ही कोणत्याही शाखेत जाऊन फाटलेली पाचशे रुपयाची नोट बदलून घेऊ शकता. जर कोणत्याही बँकेला बदलायचे असेल तर तुम्ही थेट आर बी आय पोर्टलद्वारे त्या बँकेकडे तक्रार करू शकता. एकूणच बघा, या ठिकाणी पाचशे रुपयाबद्दल जी काही माहिती होती, जी काही अपडेट होती, आर बी आयने पाचशे रुपयांच्या नोटेसाठी जारी केलेले जे संपूर्ण नवे नियम आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.